जुना विडी घरकुल ए ग्रुप या ठिकाणी राहणारी एक महिला अंदाजे वयवर्ष साठ या समर्थ मेडिकल येथून घरी जात असताना चंदनकाटा येथे काटा करण्यासाठी आलेल्या अवजड वाहन क्रमांक एम बी बावीस झेड बी सत्तेचाळीस शहाऐंशी या ट्रकने पाठीमागून धडक देऊन त्या महिलेचा छिंदामेंदा केला. अपघाताची माहिती मिळताच एम I D C police घटनास्थळी धाव घेतले व तसेच मृत्यू महिलेचे नातेवाईक देखील घटनेची माहिती मिळताच हंबरडा फोडून घटनास्थळी धाव घेतले. बघता बघता या भागात मोठी गर्दी जमा झाली. वाहतूक पोलीसही घटनास्थळी धाव घेतले. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेची ओळख पटली असून मृत महिलेचं नाव यादम्मा मल्लेशाम तौटम असे असून अंदाजे वयवर्ष साठ, राहणार ए ग्रुप लक्ष्मीनगर शेजारी जुना विडी घरकुल असे आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास एमआयडीसी पोलीस करीत आहेत.
आम्ही चालला होता हळूहळू चाला म्हणे त्यांना म्हटले हळूहळू चौका चौका चाला तुम्ही म्हटले. मी त्यांच्या मागत होता, हळूहळू चाला म्हणे. त्यांनी आम्हाला हात दिली, आता हात दिली, एकदम गाडी आला, एकदम चिरकाचा आवाज आलाय. आवाज आला की ते बघितलं काय गाडीच्या खाली आहे ते, तेवढंच बघितलं आम्ही.
गाडी कुठे जात होती?
इकडे येत होती, इकडे चंदन काटापाशी येत होती, वजनच्या काटापाशी.
चंदन काटा.
हा, चंदन काटा,
चंदन काट्यामुळे समजा झाला की चंदन काटा आहे, हे दुसऱ्यांदा आहे.
चंदनच्या काटा. हा, हे चंदन हो ना, चंदन काशा पाठवून आले तिथे.
तर ते त्यांचा इंचा पैसे इकडे हो, इंचा बघा, त्यांच्या मुलगा एकटे, ते मुलग्याला विचारा काय ते बोला.
चंदन काढी चप्पू, चंदन काढला का राहा वाटले.
रोडवर चालले होते
गाडीवाला बघून बी तसंच फास्ट आला समोर.
आणि कशामुळे झालं ते सांगा.
चंदन काटा, वजन काटा, वजन काटामध्ये झालेलं आहे ते.
समोर ना धडक मारले.
मी तेच म्हणून चंदन काटाच्या मुळे झालेलं आहे.
बोला की तुम्ही
मी बघितलंय चंदन काटामध्ये. आम्ही तिथून आलो, आम्ही आवाज आला आम्हाला, चिरकाट मारलेला आवाज आला. आम्ही थोडं लांब चिरकाचा आवाज आला, त्यांनी चंदन काटापाशी ते आलं होतं, तिथं आलं होतं त्यांनी. असं जोडून घेऊन आला त्या बाईला, तसंच पुढं आणला तो जरा आवाज आला ते थोडं आला. आम्ही मागच होतो.
पाठिंबा आहे ना पुरे गल्लीवाल्याचे ही आहे.
हा,
समजा गल्लीवाल्याचा पाठिंबा इथं काय मग तिनं बोलल्यावर तेच काम होणार.
सुबह नऊ बजे आओ.
हा
सतीश सोडले, आता आलेला त्यांनी, त्यांनी माहित नाही, मी बघितलेलं आहे सगळं.
हा यांना माहित आहे.
आता हे अशा घटना घडलेल्या आहे, तर तुमचं आता म्हणणे काय आहे?
हो, आता त्या चंदनच्या काटा, ते काटामुळे झालेलं आहे बघा, ते वजन काटामुळे झालेलं आहे.
काटा बंद पडायला पाहिजे की.
ते काटा बंद करा. सगळं लेकरं जातात येतात, सगळं जण हे करतात. आता लेकरं ते दिसत नाही त्याला,
आणि लेकरं बी जाते येते ती.
तर इथं या
ते बाई कोपऱ्याला आली तर थांबायला येत नाही त्याला.
त्या माणसाचं पण घ्या.
त्या बाईला ओढत आणला तो, तो कळेल नाही त्या बाबाला. ते कोण आहे तो कुत्रा?
हो, इकडे बघून बोला.
समोर.
हा, बोला तुम्ही, रडू नका, बोला.
बोलू लागले ना मी, पण चंदनच्या काटामुळे झालेला आहे बघा, त्या वजनच्या काटामुळे झालेला आहे. आम्हाला आवाज आला, आम्ही त्याच्या पाठीमागं त्यांच्या मागात होतो, आम्ही आम्ही मागात होतो. तुम्ही आम्ही मुगाट उंडे आवाज इसू ना मा बाईक.
हा, बोला मेंबर. थांबा जरा.
आज
हो, थांबा.
आज या ठिकाणी एक निष्पाप महिलेचा चंदन काट्यामुळे बली गेलेला आहे. त्याच्या अगोदरसुद्धा या ठिकाणी या चंदन काट्यामुळे अनेक छोटे मोठे ॲक्सिडेंट झालेले आहे. झाल्यानंतर मी स्वतः त्या मालकाला भेटून, तुम्ही रहदारीचा हे एरिया झालेला आहे, खूप रहदारी वाढलेली आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, तुमची चंदनकाटा सिटीच्या बाहेर न्या, सिटीच्या तुमच्या चंदनकाटा नको, नाहीतर निष्पाप कोणाचे तर बळी जाईल, असं मी त्यांना वारंवार सांगत आलेलो आहे. त्यानंतरसुद्धा मी महापालिकेला पत्र देऊन या ठिकाणी बॅरिगेटसुद्धा घालण्यात आलेला होता दोनदा आणि त्या रोडला एकदा घातलेला होता. यांनी बेकायदेशीर ते बॅरिगेटसुद्धा काढून दादागिरी करून या ठिकाणी त्यांची काट चंदन काटा चालवलेला आहे. आज त्यामुळं एक निष्पाप महिलेचा बली गेल्यामुळं सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करावे अशी मी प्रशासनाला विनंती करतो. कारण बेकायदेशीरपणे त्यांनी या ठिकाणी बॅरिगेट काढलेलं असल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा नोंदला गेलाच पाहिजे. उद्या सकाळी नऊ वाजता या भागातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी यावं.
रहिवाशी.
मी स्वतः येतो. या चंदन काटाच्या जवळ आंदोलन करून ही काटा बंद पाडल्याशिवाय आपण गप बसायचं नाही, नाहीतर पुढील काळात अनेक असे निष्पाप लोकांचे बळी पडेल अशी मी आपल्या सगळ्या नागरिकांना विनंती करतो.
करू करू करू.
आणि याच्यावर मात्र सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावाच लागतो.
करावंच पाहिजे.
दुसरी गोष्ट कसं आहे या.